अंत्यसंस्काराला निघालेल्या कुटुंबावर काळानं घाला घातलाय. ratnagiri तील खेडमधील जगबुडी नदीपात्रात कार कोसळून 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील मीरा रोड इथं राहणारे मिताली मोरे यांच्या वडिलांच्या निधनाचं वृत्त कळताच त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक हे सर्वजण रात्री 11:30च्या सुमारास कारनं देवरुख या गावी अंत्यसंस्कारासाठी जायला निघाले. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका इथं जगबुडी नदी पुलावर चालकाचं कारवरील नियंत्रण सुटून कार थेट 100 फुटावरून नदीत कोसळली. पुलावर चालकाला अंदाज न आल्यानं कार नदीपात्रात कोसळली. या अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामध्ये वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी निघालेल्या त्यांच्या मुलीचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला. अपघाताची ही घटना पहाटे 5:30च्या सुमारास घडली. अपघाताची माहिती मिळताच ratnagiri पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांच्या मदतीनं सर्वांचे मृतदेह बाहेर काढले आणि गंभीर जखमी झालेल्या परमेश पराडकर आणि विवेक मोरे यांना कळंबणी येथील रुग्णालयात दाखल केले. या अपघातामध्ये मेधा पराडकर, सौरभ पराडकर, मिताली मोरे, निहार मोरे, श्रेयस सावंत या 5 जणांचा मृत्यू झाला, तर जखमींची प्रकृती चिंताजनक आहे.